हायला येऊ घ्या डायरेक्ट गाडी बिडी काय राहतो राव तू शहरात गेल्यापासून बदलला राव. हायला आयफोन बी.
हा घेतला ना आपण.
हायला काय करतो रे शहरात तू?
शहरात होय, बिझनेस आहे आपला.
बिझनेस?
हा.
आयला पण तू शहरात गेल्यापासून ये ना बदलला राव, मित्राला विसरला.
नाही रे, मित्राला नाही विसरलो मी, तिकडे आहे ना बिझनेस करतो, पण तुला आलो ना मी भेटायला इथं.
हा चांगले पैसे कमीले असते नाही का नाही?
अरे मग हे गाडी मोबाईल दिसत नाही का तुला?
आयला येऊ घ्या, मदत कर ना थोडी.
बोल ना, काय मदत करू तुला?
थोडी पैशा पाण्याची ग- गरज करणार राव.
हा का? या बाय, हे ना पंधरा हजार आहे, पाच हजार खर्च खर्च कर आणि दहा हजार राहू दे, मी जेव्हा मागन तेव्हा दे.
हो डायरेक्ट पाच हजार मला आणि दहा हजार ठेवायला.
हा हा
आयला या येऊ घ्या, येऊ घ्या नाही योगेश. आयला लय मोठा जमानाचा आहे राव तू. चल जाऊ का मग?
हा मी पण जातो, उशीर झालाय मला.
हा खिशात असेल मनी तर मागे लागते सतरा जणी, खिशात असेल मनी तर. बोला
काय आहे का नाही खिशामध्ये मणी? का नुसतं मागच लागतील सतरा जणी?
अहो अहो मनी मनी काय करता, तुम्हाला काय अडचण आहे सांगा ना मला.
अहो काय सांगावं, मला लय अडचण चालू आहे सध्या माहिती का.
हा
अयो एवढे पैसे? अहो ते शामराव मला कधी लागले का पैसे देतात, आणि तुम्ही मला द्या ना दोन तीन हजार रुपये असेल तर.
दोन तीन हजार?
हा.
अहो हे घ्या आत्ता हजार, आणि कधी पैसे लागले ना मला फक्त तुम्ही फोन करा, तिथं हजर.
खरंच खरंच तर किती चांगले झाले भाऊजी तुम्ही, आज तुम्ही लय मोठं काम केलं माझं खरंच.
हा
बरं चला धन्यवाद देऊ का मी?
हा या.
चला.
अरे भुसपांगे, हा काय चाललं होतं सुगंधाबाई संग तो?
काय कुठं काय चाललं होतं?
पाहिलं ना अशा नोटा मोजीत होता खडा खडा. हा मग माझे उसने घेतले पाचशे दे ना पहिले, महिना झाला.
<laughs> ते वय पैशाच. घे ना मग, कोण नाही म्हणतंय.
अयो
जर पाचशे आता पाचशे आले ना.
पाहिला आले आले.
हा ए श्याम्या एक काम कर ना, हजार रुपये सुट्टी दे ना.
पाहिलं लयच नोटा झाल्या बा तुझ्याकडं. एक दोन तीन चार पाच, हे तुझे हजारचे.
त्याच्यात काय एवढं? हा हा.
हा चल येऊ का?
ओ अशोक भाऊ, हे पहिले पाचशे रुपये आणि आता पाचशेचं सामान द्या बरं मला. आणि त्याच्यामध्ये ना एक किलो साखर द्या, एक तेलाची पिशवी द्या, एक किलो शेंगदाणे द्या आणि चहा पावडरचा पुडा द्या.
बर.
सुगंधाताई, नोट डुप्लिकेट आहे.
आ?
हो.
हो काय मस्करी करता अशोक भाऊ तुम्ही.
अहो, बघा ना तुम्ही, हे बघा ना, बघा बरं.
आता माझ्या घरी काय छापखाना आहे का बरं?
नाही, या नोटा डुप्लिकेट आहे.
नाही हो, असले नोट
कुठून कुठून घेतले?
खरंच डुप्लिकेट आहे.
खरंच डुप्लिकेट आहे.
अयो, जाल्याने फसवलं वाटतं मला. येते मी परत हा थोड्या वेळात.
बरं बरं.
ये खुशाल लाज वाटायला पाहिजे जाल्याला. बघतेच नाही आता काय करावं ते.
अय काहून तंतन करीत चालली एवढी?
अहो शामराव, तुम्हाला माहिती का तो जाल्या भाऊ ना, त्याला भाऊजी म्हणायची पण लाज वाटते आता मला. अहो इतकं मर्दा मेला तर कधी चांगलं होणार नाही. त्यांनी मला माहिती का म्हटलं मला मदत कर, तर ह्या खोट्या नोटा दिल्या. मी दुकानामध्ये गेले ना, ते अशोक भाऊ म्हणे अहो या खोट्या नोटा म्हणे, चालत नाही म्हणे.
खोट्या कस काय खरंच असते ना त्या?
आता ते अशोक भाऊ खोटं बोलतील का बरं शामराव?
अरे मला बी दिले त्यांनी, माझे पाचशे उसने दिले आणि माझ्याकडून हजार रुपये बदलून घेतलेत.
बघा बरं एकदा,
अय अरे त्या तारच नाही,
खोटा आहे नोटा.
खोट्या द्या.
तर काय करावं जाल्या भाऊजीला आणि धरून हाणला पाहिजे. चला बरं आम्ही.
म्हणजे मला चांगला हजार रुपयाला चुना लावला, माझ्याकडून बदलून घेतल्या नोटा हजार रुपये.
अहो मला वाटलं किती चांगला आहे तो माणूस, मला मदत केली.
नाही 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 आपण त्याला सापडू आणि चांगला चोप काढू द्या. चल.
अण्णा नारळ काय काढले एवढे?
ते उद्या बिरोबाची यात्रा आहे ना, हा, त्याच्यामुळे लोकांचा सत्कार करायचा, पाहुणे वगैरे येतील ना, मग त्यांना सत्कार करणार आहे, भक्त येते,
त्याला काढले तुये? हा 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 बरं.
आयला डेपुटी नारळ काढले काय?
हा दे ठेवून नारळ काढले काय कुठं?
मला द्या नाही विकायला. अहो जत्रेत इकली असते मी.
अरे ते देवा लोक सत्कार करायचा अण्णा म्हणले, घरचे नारळ आहेत आमचे ते.
सत्कार करण्यासाठी.
हा होय.
अण्णा दरवर्षी नारळ देत असते सत्काराला तिथं देवाच्या याला.
हा
आणि कशाला आला तू?
ते अण्णा कोण पैसे घेतले होते थोडे उसने, ते द्यायला आले.
अण्णा कोण पैसे उसने घेतले होते?
हा
अरे तू माझ्या कोण बी घेतो, अण्णा कोण घेतो, अण्णा काय द्यायचे याला पैसे उसने?
अहो नडी आडीला आड अडचणीला द्यावं लागते, तर शेवटी संकट आलं नाही गंडायची नाही ते.
तुम्हाला गंडी ना त्यो
आता नड आली, अडचण आली, मग काय करावं लागतं?
काय मग त्याला दारूचे दारूसाठी पैसे अडचण असती. अण्णा कोण नको जाऊ पैसे उसने.
दारू दारू पिवत नका जाऊ, पैशाचा योग्य उपयोग करा तुम्ही जरा.
बर बर चला येऊ का?
हा
हा जा. अण्णा काय पैसे उसने देतात तुम्हाला, खर्चाला देतो त्याला उसने देता होय तुम्ही.
आता काय, आता त्यांना नड होती जरा, अडचण होती, त्याच्यामुळे दिले मग.
काय रे, काय काय आलं
काय रे काय हा फसतो का आम्हाला?
हा ना, मला म्हणे घे म्हणे हजार रुपये, कशात लागत असेल ते, लय मोठ्या मनाने दिले होते.
हा मला म्हणला पाचशे उसने घे तुझे दिलेले, आणि परत हजार माझे पैसे घेतले तू नोटा बदलून.
आणखीन मला म्हणे अजून लागले तर अजून सांग, म्हणजे चार लोकांचा मी मार खायला. काही लाज वाटते का जाल्या खाल्या कुणीकडचा.
त्याच्यात काय एवढं?
पै भुसपांगे. हा मला सुद्धा म्हणला घ्या तुमचे पैसे.
काय आरडाओरडा चाललाय रे?
अहो डेपुटी, ह्याच्या आल्याने कुठून नोटा आणल्यात काय माहिती, आणि आम्हाला दिले तर सगळ्या खोट्या नोटा आहेत त्या.
हे बघा डेपुटी, हजार रुपये दिले मला, म्हणे अजून लागले तर मागून घ्या. हे बघा खोट्या नोटा या,
मला पाचशे उसने दिले माझे आणि हजार रुपये सुट्टे घेतले माझ्याकडून. हे काय
हे बघा.
धर बरं हातात, एक मिनिट मी आलो.
हा अरे ए हा कुठून आणलं रे नोटा तो? तुला आहे ना चांगला चोप द्यावा लागणार याला.
खोटारडे कुणीकडचे?
अरे हा
अरे त्याला काय झालं, नोटा सारख्या नोटा आहेत त्या.
काय नोटासारखं नोट आहे,
नोटा सारख्या नोटा? अरे खोट्या नोटा आहेत त्या.
खोटे आहेत.
डेपुटी तुमच्याकडे कुठून आल्या?
अहो येणे अण्णा कुठं हजार रुपये उसने नेले, ते अण्णाला आता आणून दिले आमच्या. झाले काय रे, हे नोटा खोट्या आहेत, कुठून आल्या खोट्या नोटा?
अहो त्यो हे नाही का योगेश, त्याने दिल्या मला.
हा
त्यो आणला.
काय बी कुणाचं खोट कोणाचं खोटं नाव सांगत आहे.
कोणाचं नाव नको, कोणाचं नाव नको घेऊ तू. हा
अरे नालायका, पण गावात असेल आपल्याच लोकांना फसतो का खोट्या नोटा वाटतो तू?
खरं सांग लवकर तू.
अहो खरंच मला योगेशने दिल्या, मला माहित नाही.
अहो शामराव यांनी चोरी बिरी केली असं कुठं?
अ चोरी बिरी काय नाही केली मी, ते योगेशने दिल्या. योगेशला म्हणलं मला हजार एक रुपये उसने दी, ते म्हणला नाही नाही हजार रुपये नाही, हे जर पाच हजार आणि हे दहा हजार ठेवतो याकड.
अरे म्हणजे गावामध्ये खोट्या नोटा आल्यात आपल्या, पण ही सरासर फसवेगिरी आहे ना, लोकांना फसवून राहिली ती.
नाही आता योग्याकडे जावं लागते.
हा बघ एवढे दिल्यात.
अरे बापरे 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 बापरे.
अयो मार खायचेच धंदे बाबा हे तर.
येऊ घेऊन दिला तुझ्याकडे.
हा
चल चल.
चल चल डेपुटी चला तर
हा
कुठे शोधायचो याला आता?
कुठं सापडणार आहे झाले हो आता?
हा निघून तर नसेल गेला ना?
अरे तू खरं मुंबईला गेला काय?
नाही नाही मला म्हणला होता तीन दिवसांनी जाणार आहे मी.
होय.
बरं एक काम कर, त्याला फोन लाव बरं. आणि आम्ही काय करतो, आम्ही अश्वरती येणार नाही, आम्ही साईडला थांबतो आणि त्याला इथं बोलून घे, मंदिरापाशी ये म्हणा.
हा चला आपण चला.
चला आपलं, चला
आला होय?
हा काय अजून लागत काय पैसे?
हा लागत होते थोडे, आहेत का?
आहे ना, किती लागत आहेत आता?
दे ना चार एक हजार असले दे.
चार एक हजार.
हा
अरे हा धरा डेपुटी घ्या.
काय हा
काय रे गावात तू डुप्लिकेट नोटा लोकांना देऊन फसवतो का?
काय झालं?
लाज वाटते का योग्य तुला?
होय, कोणाच्या त्या नोटा? खरं सांग, कोणाच्या आहेत नोटा या?
माझ्या नाही, मला काय माहिती या.
अरे मग दिल्या कोणी?
मला नाही माहिती कोणी दिल्या.
अय जाल्या मुस्कट फोड ना तू आता. खरं सांग कोणाच्या नोटा आहेत त्या?
अहो खरंच सांगतोय, यांनी दिल त्या. सांग ना येऊ घेतो दिल त्या म्हणून. आयला काय उलटा काजाच आहे रे तू.
अय मी नव्हत्या दिल्या आणि तुम्हाला पण नव्हत्या दिल्या. तुम्ही काय मला माझे येऊ राहिले एवढं जाऊन?
आयला तो दिल त्या सांग, आवडे मोठे खरंच यांनी दिल त्या मला.
पाहिलं का?
घ्या खरं बोला, तो रड कोणी आलाय, मला मला तुला संशय यायला लागला तो.
डेपुटी मी तुम्हाला दिल्या का? मी तुम्हाला दिल्या का नोटा? ना
एक काम करा डेपुटी, तुम्ही आहे ना पोलिसांना फोन लावा. यांना यांना माहित नाही त्या खोट्या नोटाचा व्यवहार केला ना तर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल होतो आणि यांना भाऊ याला जामीन फिमीन काही नाही, आयुष्य बरबाद.
आला वा.
हा लावा लावा फोन
नाही थांबा, त्याचे ओठ करत नाही यायचे,
कायमचा जेलमध्ये मग.
हा
कळेल ना कोण नेमकं कोण खोटं बोलत आणि खरं बोलत.
आ कळन
दिल्याच नव्हत्या मी तुला.
आयला कर बोल कर बोल, चार माणसं मोठी तर.
लाव लाव लावा फोन.
हॅलो,
ओ डेपुटी फोन नका लावू.
कमून नको लावू.
अहो मीच दिल्या होत्या जाल्याला.
हा
बघितलं का? अरे हा तूच दिल्या नोटा खोट्या आणि बदलून पडला, लाज वाटते का तुला? कुठं आणल्या नोटा तू?
अहो तिकडे आहे ना शहरात आहे ना ते पोरं आहे ना खोट्या नोटा देतात, मग मी त्यांना आहे ना खऱ्या करून देतो, मग त्या
अरे बापरे, म्हणजे गावात आणतो पैसे तो लोकांना नुकत्यांना कार्य करून देतो.
ते कमिशन देतात मला मग.
बघितलं का?
अरे
अरे नालाय का, तुला लाज वाटते का? अरे अशा खोट्या नोटा गोरगरिबापर्यंत जातात तर त्यांची व्हॅल्यू शून्य होती ना, याच्यामुळे ना आपल्या देशाची अर्थव्यवस्था खालावती. डेप्युटी सोडायचं नाही आपल्याला, तुम्हाला सांगतो.
आणि तुला जरा थोडी अक्कल आहे का? हा जो गुन्हा आहे ना हा देशद्रोहाचा गुन्हा आहे.
मग
तू देशाच्या विरोधात कांड करून राहिला.
तुला माहिती आहे ना कोण येते मित्र, कुठं
हा
हा माहिती.
राहते सगळं माहिती आहे ना?
हा
डेप्युटी आपल्याला ना पोलिसात जावं लागेल, तक्रार करावं लागेल आणि तू सपोर्ट कर, कळलं का?
सगळं सांगायचं पोलिसात, सगळं सांगायचं बरं का?
हा सांगा ना.
नाही जर सांगितलं ना तुम्ही मध्ये जाऊन बसशील कायमचा, बाहेर निघायचं काम नाही मग.
काय
नाही नाही वहिनी सांगतो ना मी.
आणि योग्य लय झटपट श्रीमंत नको, जरा कष्ट कर. कष्ट करून केलेलं टिकतं बरं का. की असं झटपट श्रीमंत व्हायला गेलं ना तर असं जावं लागतं जेलमध्ये.
चालेल.
काय बरोबर लक्ष झालं का तुझ्या?
हा
कर चला आता पोलीस स्टेशनला आमच्या बरोबर.
चला.
चला.
ये रे त्याला.
श्यामराव काय बघत रे?
अरे पाहतो येडे.
व्हायला लय भारी बनी ती बर का ती रील.
मग फॉलो केलंय मी तिला.
आणि मग तोच केलं काय हकट्यानी, मी बी फॉलो केलंय तिला.
काय सांगतो, अरे साडीवर तर असली जबरी दिसती ना खतरनाक, तास दोन तास तर कसे निघून जाते रील पाहत कळतच नाही.
हा कळतच नाही. आणि अशी खतरनाक ठुमका धरती ती गाण्यावर, लय भारी नाचती.
हे बघ हे बघ हे बघ हा
व्हायला लय भारी. ती चप्पल सरळ करणार आहो.
जाऊ दे रे.
अरे जाऊ दे काय आलं त्याच्या, चप्पल सरळ कर ना.
अरे झाली पालती, तिला काय करायचंय, चप्पलच आहे ती, काय एवढं विचार करायचं?
अरे ही पालथी झाली ते सोड, माझ्या घरात तिला सदां कदा माय बायको पालथी चपला टाकायची म्हणून ती नांदा नाही, माहितीये का तुला?
त्याचा काय संबंध आहे?
त्याचा काय संबंध म्हणजे?
अरे तू दारू पिऊन येतो, तिला हाणतो म्हणून ती नांदाना. हा आणि नाही तुझी बायको लई शानी होई त्याच्यात, ती भांडकुदळ गेली सोडून तुला. जाऊ दे.
अरे गेली सोडून, पण ही चपला पडल्या ना भांडणं होते राव.
कोणी सांगितलं रे तुला?
कोणी सांगितलं म्हणजे? मग
अंधश्रद्धा ही, काही नको डोक्यात घेऊ.
अरे खरंय, माझ्या आज्याने मला सांगितलं होतं चप्पल जर उलटी पडली ना लय भांडणं होते, त्या पायी माझी बायको निघून गेली राव.
काय सांगू तू?
हा
काय तो आज जा आणि काय तू, तो आज झाले तर तो नाही होता रे. हा अरे तेव्हा तसाच होता भांडकुदळ, तो अख्खा खानदानच भांडकुदळ आहे, माहिती आहे का तुला?
ए खानदानावर जाऊ नको, खानदानावर जाऊ नको, तुला सांगतो मी गोडीत. ती चप्पल सरळ कर.
काय करशील तू? काय करशील तू मग?
काय करशील म्हणजे? काय करशील म्हणजे? लय भांडणं होते ना श्याम आहे आपल्या. अरे चप्पल सरळ कर दादा.
हा दुसरी बी पालती.
आणि दुसरी का मग पार्टी टाकली तो चप्पल सरळ कर ना ती. ह्याला काय माणूस आहे बाई हो.
अरे कर ना सरळ.
तू डोक्याला ताप देऊ नको बरं का, माझ्या आधीच डोक्याला ताप आहे, उगा अडवण करतो काहीतरी.
ओ शामराव, झालं काय झालं?
हे सुगंधा सांग रे याला, बावट माणूस आहे. हे ती चप्पल पालती होती, ते म्हणते पालती असली की चप्पल भांडणं होते, काही कडून तत्वज्ञान काढायचं काही सांगत.
कोण म्हटलं झालं पाहिजे तुम्हाला कधी चप्पल पालती असल्यावर भांडणं होतात म्हणून?
अहो माझा आजा मला सांगायचा, जर चप्पल पालथी पडली ना घरात लय वाद लागत आहेत.
तर तो आजा पागल आणि त्याच्यापेक्षा जास्त पागल तुम्ही.
हायला मला तुम्ही पागल मानता? अहो मी खरं ते सांगतोय ना तुम्हाला, सांगितलं ना चप्पल याला म्हणतोय सरळ कर म्हणून.
याच्या डोक्यावर आहे ना पडलेलं दिसतं बरं का, पागल झाला आम्ही झाले घरी.
आला काय बाई, आयला माझीच लावून गेली खुशाल चप्पल पालथी पडली.
पडलेलं जे ते. हा.
बघितलं का नाही, बघितलं का नाही तू? झाले का नाही टेन्शन माय भांडणं झाले का नाही? आता गेली ती रागान निघून. म्हणून म्हणतोय तुला चप्पल सरळ कर
तू बोल, अरे तू हे भांडणं तू बोलला म्हणून तसं झालंय. तू निघ चल, ठीक आहे चल.
बस.
ए आपण तुझ्या डोक्याला ताण घ्यायचं.
मग आजपेक्षा लय शहाणा झालं वय आताच पोरग काय.
अय काय बने कमून तंतन करतो?
अहो डेपुटी तुम्ही मला सांगा, चप्पलवर फाटी पडल्यावर भांडणं होतेत का नाही?
तसं असतं का कुठं? काही कसं आपलं उगं?
अहो काय कसं काय खरं आहे ते. अहो ते श्यामेची उलटी चप्पल पडली, आमचे भांडणं लागले होते आता.
अरे तसं काय नसतं बाबा, कशाला उगं डोक्यात काही घालून घेतो.
अहो तसं काय नसतं म्हणजे, अहो भांडणं होते.
बरं काय म्हणला श्यामे तुला मग?
काय म्हणला म्हणजे, अहो लय भांडणं झाले आमचे. मी त्याला म्हणलं सरळ कर, ते म्हणलं मी सरळ करणार नाही, माहितीये का?
बरं चल, मी तुमच्या दोघांची परत हे करून देतो. काय येत रे आपल्या डोक्यात धरून बसतो तुम्ही.
अहो काय नाही ते खरंच आहे.
बरं बस तू, बस बस बस.
ठेवू का काय? बघा दोन्ही चपला त्याने पालथ्या करून
नमस्ते डेपुटी.
नमस्कार नमस्कार.
ठेवल्यात.
बरं तू बस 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 आधी बस.
अहो बस काय परत भांडणं लागते ना डेपुटी आमचे.
काय झालं डेपुटी?
काय झालं तो म्हणतो की तुला चपला उलट्या केल्यामुळे आमचे भांडणं लागले.
अहो, त्याला सांगितलं मी तसं काही नसतं, त्याला ऐकायलाच तयार नाही तो.
चल तू येडा आहे का रे? हे अशा चपला बिपला उलटे केल्यावर कुठं भांडणं लागत असेल का?
अहो होते डेपुटी, तेच पाय माय मंडळी गेलेले आहेत मला.
कुठं मंडळ्या गेल्या? अशा चार मंडळ्या होत्या काय तुला मंडळ्या गेल्यात?
काही
अहो
एकच मंडळी.
बोलतो.
आणि तू चप्पल उलटी गा घरात कोण चप्पल उलटी पाडीत होतो तू?
बायको सदा कादा चपला पालथ्या पाडायची.
त्याच्यामुळे गेली का?
हा अहो लय व्हायचे भांडणं, नाही तर भांड्याला भांडा लागल्या का तरी भांडणं व्हायची.
तुमचे भांडणं नव्हते होत? हा
मी त्याला तेच सांगितलं, दारू पिऊन येतो मग तू बा- भांडणं नाही होणार तर काय होईल?
मला सांग, दारू पिऊन आल्यानंतर ती चप्पल उलटी नाही करायची तर काय होईल? दोन चार बारा तुला चपला फेकून मारल्या असेल, तीच उलटी पडली असेल, त्याच्यामुळे तुला वाटतं की भांडणं चालू झाली. तसं काय नसतं, नीट जर वागलं तर काय भांडणं होते तर?
अहो डेपुटी माझा आजा मला सांगायचा.
अरे बाबा तुला आज आणि आजी समजच होते, त्याच्यामुळे त्यांच्यात भांडणं होत नव्हते. ते जुने लोक एकमेकाला जीव लावायचे. आता मला सांग, तुमच्या नवरा बायकोचे दररोज कुत्र्या मांजऱ्यावानी भांडणं कसं होईल? आणि मला सांगत होता, आजा सांगत होता, आजा जरी चपला सांगत असलं तरी ते माणसं समजूतदार होते.
नाही नाही ते काय काय असा ना, चप्पल जर उरफाटी पडली ना भांडणं होतेच म्हणजे होतेच.
शामराव काय झाले माहिती आहे की याच्या डोक्यात पुरं त्या आजाचं भूत बसले की माझा आजा असं म्हणत होता आणि चपलाचे भांडणं होत होते आणि नवरा बायकोचे भांडणं झाल्यामुळे त्यांना जास्त हे केलं. तुला कळत आहे का? अरे बाबा चपला उलट्या झाल्यावर भांडणं नाही होत. चपला उलट्या का करत नाही तर मला सांग, उलटी चप्पल कशी दिसती?
कशी दिसती म्हणजे उरफाटीत दिसती कशी दिसती?
हा बरं सांग मला सांग, आता ही कशी दिसती?
आता ओके बघ.
दिसते ना? हा मग ओके म्हणजे काय, हे दोन्ही चांगले व्यवस्थित ठेवले म्हणजे चांगल्या दिसतात.
याच्यामुळे उलटी करायची नाही. दारात मला सांग एक उलटी आणि एक पडली ना तर तसं नसतं. दोन चपलाचा जोड आहे तो चांगला दिसतो. मला सांग आता तुमच्या फोटो काढायला गेले तुम्ही, हा तो बायकून तू तोही बाईक तू राहिला असा वर तोंड करून आणि तोही बायको राहिली मागून तोंड करून, कसा दिसन?
बेकार दिस.
बेकार दिसन ना. हा मग तसंच असतं की दोन जोड असतो ते चांगला व्यवस्थित दिसला पाहिजे म्हणून तोंड एकीकडे करायची.
हा म्हणून सोयीच झाली पाहिजे, भांडणाचं काही नाही
हा अंधश्रद्धा. हा
डेपोटी ते काय असू चप्पल सरळ केली बघ, आपले भांडण मिटले की नाही?
बुवा.
बरं बाबा मिटले भांडणं.
मिटले मिटले.
आणि एवढं होतं तर तू बी जरा शान आहे ना, नुसती चप्पल सरळ करायची होती, कशाला वाद करीत बसला? काय गरज होती वाद करायची?
मी माझ्या मोबाईल मध्ये काम करत होतो, ते आपलं भन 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 चालू झाली, मग झाले वाद सुरू. आता काय करावं,
माणसं लक्षात घ्यायचे पुढचा माणूस कसा आहे, त्याचं त्याची बौद्धिक क्षमता किती आहे हे बघायचं जरशी.
चुकलंच माझं ते.
आणि ज्याल्या श्रद्धा अंधचा श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी, एवढं लक्षात ठेव बरं का.
नाही खरंय,
हे मांजर आडवं जाणं, रातची कडी वाजणं, घुबाड ओरडणं हे लावलेल्या अंधश्रद्धा आहेत. काहीतरी असेल त्याच्यात म्हणत नाही मी, पण त्याच्यावर श्रद्धा ठेवायची, अंधश्रद्धा ठेवायची नाही. झालं झालं तर तुझं समाधान? मग आता जातो जातो आता. हा बरोबर आहे, चपलामुळं तू हसला आता. काय तू बी याच्या नादी लागत बसला. काय असतं एखाद्याच्या डोक्यात बसलेलं असतं ते, ते डोक्यातलं कसं काढायचं एवढं बघायचं, त्याला लय रेटीत बसायचं नाही.
चुकलंच माझं.
चला आता, नाही परत चपला उलट्या करशील. <laughs>